नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. हिंगोलीत मराठा आणि वंजारी समाजात संघर्ष पेटला. मराठवाड्यात मराठा विरुद्ध वंजारी हा राजकीय संघर्ष फार पूर्वीपासून चालत आलाय. शब्द नीट ऐका, राजकीय संघर्ष आणि जातीय समीकरणाचं राजकारण महाराष्ट्रासाठी नवीन नाहीये. पण दुर्दैवानं हाच राजकीय संघर्ष आता सामाजिक पातळीवर, गावगाड्यावर, माणसा माणसात येऊन पोहोचलाय की काय, असे प्रश्न निर्माण व्हायला लागलेत. कारण नवरात्रीच्या निमित्तानं या दोन समाजांमधला हा संघर्ष सामाजिक स्तरावर येणं धक्कादायक आहे. आता तो संघर्ष कसा आला, का आला आणि कोणी आणला, कोणत्या गाण्यावरून आला, याचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, ही घटना आहे हिंगोली जिल्ह्यातल्या सेनगाव तालुक्यातील वेलतुरा गावातली. वेलतुरा गावात नवरात्रीच्या निमित्ताने मराठा आणि वंजारी समाजाकडून देवीची स्थापना करण्यात आली होती. याच उत्सवात वंजारी समाजाकडून दुर्गा देवीची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणूक उत्साहात सुरू होती. गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. पण मिरवणूक सुरू असताना डीजेवर लागलं गोपीनाथ मुंडेंचं गाणं आणि याच गाण्यावर मराठा समाजातील काही लोकांनी आक्षेप घेतला असं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. पुढे तिथे बाचाबाची सुरू झाली आणि बाचाबाचीचं रूपांतर क्षणार्धात हाणामारीत झालं. हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. परिस्थिती इतकी बिघडली की थेट दगडफेक सुरू झाली. हिंगोलीत एका गाण्यावरून जोरदार राडा झाला. अनेक लोक जखमी झाले. काहींना डोक्याला लागलं तर काहींच्या चेहऱ्याला लागलं. इतकंच काय तर यात महिला देखील जखमी झाल्याचं बोललं जात आहे. पोलिसांनी राडा करणाऱ्यांना ताब्यात घेतलं असून त्यांची कसून चौकशी सुरू आहे. तर गावकऱ्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलंय. या मिरवणुकीच्या आधी गावात दोन्ही गटात सलोखा होता असं गावकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. हा प्रकार घडण्याआधी त्या गावात वंजारी समाजाकडून महाप्रसादाचं आयोजन केलं गेलं होतं. त्या कार्यक्रमाला गावातील मराठा समाजालाही निमंत्रण दिलं होतं. मराठा समाजातील मंडळानेही त्या महाप्रसादाच्या कार्यक्रमात हजेरी लावली. दिवसभर सगळं काही गुण्यागोविंदानं सुरू होतं. या हाणामारीत जखमी झालेल्या काही लोकांनी साम टीव्हीला दिलेल्या मुलाखतीत म्हटलंय की मिरवणूक सात ते साडेसातच्या सुमारास निघाली. नंतर गावातील मारुती मंदिराच्या पाराजवळ ती मिरवणूक येऊन थांबली. तिथे मराठा समाजाच्या मंडळाच्या देवीची आरती सुरू होती. आरती आटोपल्यानंतर त्या दोन्ही गटात हा प्रकार घडल्याचं प्रत्यक्षदर्शींचं म्हणणं आहे. एकीकडे राज्यभरात मराठा आरक्षणाचा मुद्दा तापलाय. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसी यांच्यातील कलगीतुरा अख्खा महाराष्ट्र पाहतोय. ओबीसी समाजाची आंदोलनं, मेळावे, सभा जोरदार सुरू आहेत. ओबीसी नेते मराठ्यांसाठी लागू केलेल्या जी आरचा कडाडून विरोध करतायत, तर दुसरीकडे धनगर समाजही आरक्षणासाठी आग्रही आहे. त्यांचं आंदोलन आणि उपोषण वाढत चाललेत. धनगर समाजही मुंबईच्या दिशेनं कूच करण्याच्या तयारीत आहे, तर इकडे मराठवाड्यामध्ये बंजारा समाजही आरक्षणासाठी मैदानात उतरलाय. या सर्वच कारणावरून महाराष्ट्राचं सामाजिक स्वास्थ्य दिवसेंदिवस बिघडत चाललंय की काय, अशी चिंता अनेकांकडून व्यक्त केली जाते. आणि याच परिस्थितीमध्ये आता हिंगोलीतून अशी बातमी येणं मराठा आणि वंजारी समाजामध्ये संघर्ष होणं, दगडफेक होणं हे या बिघडत चाललेल्या सामाजिक स्वास्थ्याला अधिक खतपाणी घालणार आहे असं बोललं जातंय. समाजा समाजात वाढणारं हे तेढ पुरोगामी महाराष्ट्राच्या विचाराला छेद देतंय आणि यामुळेच सध्या विरोधाची तीव्रता, आंदोलनाची तीव्रता आणि मोठमोठ्या नेत्यांपासून तर सर्वसामान्य लोकांच्या बोलण्यातली तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली आहे. राजकीय नेत्यांचे आरोप प्रत्यारोप, आरक्षणावरून एकमेकांवर सुरू असलेली चिखलफेक आता गावगाड्यातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत येऊन पोहोचली आहे की काय, हा प्रश्न या निमित्ताने विचारला जातोय. कारण कालपर्यंत जातपात न विचारता माणुसकी जपणारे आपले महाराष्ट्रातले नागरिक आता इतके आक्रमक कसे होत आहेत, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, भाऊबंदकी, जातपात, धर्म विसरून महाराष्ट्राला एकत्र करण्याचा संदेश आपल्या संतांनी दिलाय. त्याच संतांचे आपण वारसदार आहोत. पण आता आपणच जर का काही ठराविक राजकारणांच्या जातीय एजेंडाला बळी पडून आपल्या हातूनच असं कृत्य घडत असेल तर निश्चितच ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण याआधी नेत्यांची विधानं ही त्या नेत्यांमधील वादापुरतीच मर्यादित राहायची, पण आता त्यांच्या विधानाचे पडसाद गावागावात आणि घराघरात पडायला लागलेत. म्हणून एक नागरिक म्हणून या घडणाऱ्या सर्वच घटनांवर वेळीच आळा घालणं अत्यंत गरजेचं आहे. कारण हे जर इथं थांबलं नाही तर याचा अंत काय होईल हे कोणीच सांगू शकत नाही. म्हणून सामान्य जनजीवनात वावरताना तुम्ही आम्ही जातीपातीच्या नजरेतून एकमेकाकडे पाहणं टाळावं आणि माणूस म्हणून प्रत्येकाकडे पाहावं. शेवटी स्वतःच्या समाजावर प्रेम करा, समाजासाठी लढा द्या, पण स्वतःच्या समाजासाठी इतर समाजाच्या विरुद्ध कट्टर होऊ नका. ते कट्टर होणं तुम्ही टाळाल आणि माणूस म्हणून जगाल, इतकाच आशावाद या निमित्ताने व्यक्त करतो. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ऑफिशियल बापच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.